व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे मित्र माझे जुने सहकारी नारायणराव राणे मान्यवर व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो तर शी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मी पाठिंबा जेव्हा जाहीर केला तेव्हा काही फारसं म्हणत नव्हतं की कुठे सभा घ्यायला लागतील पण नारायणरावांचा फोन आल्यानंतर मी त्याला नाही म्हणू शकत नाही मी संबंध सांभाळणारा माणूस आहे खर तर नारायणरावांना या प्रचार सभेची किंवा माझी या मतदारसंघामध्ये आवश्यकताच नाही ते निवडून आलेलेच आहेत मी तुमच्या टाळ्यांसाठी बोलत नाहीये हा इतका सुंदर देखणा असा प्रदेश आहे या प्रदेशामधली सिंधुदुर्ग मधली जनता सुजाण आहे साधी गोष्ट बघा मी सुजाण अशा अर्थाने बोलतोय की महाराष्ट्र राज्याला नऊ भारतरत्न आहेत त्या नऊ भारतरत्नांपैकी म्हणजे तुम्ही जर नीट काढलेच सगळे तर त्या नऊ भारतरत्नांपैकी जवळपास सात भारतरत्न हे एकट्या कोकणामध जातात म्हणजे पावा काणे असतील दोंडू केशव कर्वे असतील विनोबा भावे असतील सचिन तेंडुलकर असतील लता मंगेशकर असतील भीमसेन जोशी असतील बाबासाहेब आंबेडकर आमचे बाबासाहेब देखील इथले त्यांचा जन्म इंदोरचा पण सगळं काही झालं आणि त्यातलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यातले चार भारतरत्न हे एकट्या दापोलीतलेत आणि म्हणून मी म्हटलं की सुजाण असा हा मतदारसंघ कोण आपलं भलं करू शकतं कोण काय करू शकतं माहितीये आज इथे अनेक पत्रकार बांधव इथे आले आहेत लांबूनच नमस्कार केलेला ला बरा कारण यावेळेला मी सांगा ठरवलं होतं की कोणाला मुलाखती फारश्या द्यायच्या नाहीत मुलाखती ज्या द्यायच्या त्या विधानसभेला त्याच्यामुळे तसे फारसे कोण जवळ यावेळेला आलेच नाहीत माझ्या पण पाठिंबा जाहीर केल्यानंतरची ही माझी पहिली जाहीर सभा आणि मग मी, मी तो पाठिंबा का जाहीर केला कशासाठी केला हे मला असं वाटतं मी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी सांगितलं होतं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी ना सरळ चालणार आहे असा माझ्या माता भगिनींनी जरा कानात बोटं का लावीत कारण मध्ये मध्ये आमच्यातले ठाकरे जेनेटिकली प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळे विचार करताना बैलासारखं बैल जसा ना तसा ना विचार नाही करत बैल चालता चालता असा असा मला एखादी गोष्ट समजा पटली तर पटली मला एखादी गोष्ट जर समजा नाही पटली शेवटपर्यंत नाही पटणार तसं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान ज्या काही गोष्टी केंद्र सरकारकडनं झाल्या नरेंद्र मोदींकडनं झाल्या काही गोष्टी ज्या मला नाही पसंत पडल्या ज्या बाबतीत मी दोन हजार एकोणीसच्या सभेमध्ये मी जाहीर त्यांचे स्क्रीनवरती ते दाखवून पण जाहीर विरोध केला त्या गोष्टीला काही गोष्टी नाही पटल्या ज्या आजही नाही पटत मला आणि मला असं वाटतं या बाबतीत आपण मोकळं असणं गरजेचं आहे की बाबा ही गोष्ट मला तुमची पटलेली नाहीये या गोष्टी तुमच्या मला पटल्या मग ती नो, नो नोटबंदीची असेल पुतळ्यांची असेल अनेक गोष्टींच्या असतील ज्या गोष्टी नाही पटल्या नाही पटल्या पण ज्या गोष्टी पटल्या त्याचं जाहीर कौतुक देखील करणारा माणूस मी आहे ज्या प्रकारचा तीनशे सत्तर कलम काश्मीर बंद रद्द झालं किती वर्ष ऐकतोय जेव्हापासून मला राजकारणाची समज आली साधारणपणे तो काळ असेल एक चा वगैरे काळ असेल ज्याला समज नसेल नाही म्हणणार मी उमज म्हणेन मी उमजलं ज्याला म्हणतो आपण पंच्याहत्तरचा काळ असेल आणीबाणीचा काळ तेव्हापासून मी जे काही बघतोय किंवा त्याच्या अगोदरच जे काही मी वाचलंय एकोणीशे सत्तेचाळीस साली जेव्हा हा देश स्वतंत्र झाल्यानंतर पासून मी काही गोष्टी आणि ज्या वाचल्या आहेत तेव्हापासून सुरू आहे तीनशे सत्तर कलम रद्द करा आज नरेंद्र मोदींचं सरकार ज्यावेळेला आलं नरेंद्र मोदींनी त्या काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द केलं तीनशे सत्तर कलम रद्द काय होतं की आपल्याच देशाचा एक भाग पण तिथे तुम्ही एक इंच जमीन विकत घेऊ शकत नाही हे जे आजपर्यंत होत हे नरेंद्र मोदींच्या सरकारमुळे झालं हे तुम्हाला मान्य करावंच लागेल याच्यासाठी किती वेळा मागण्या झाल्या किती किती सरकारांनी सांगितल्या गोष्टी की आम्ही करू कोणी केलं नाही ज्यावेळेला बाबरी मशीदीचा विषय ज्यावेळेला आला आणि ज्यावेळेला देशभरात ज्यावेळेला कारसेवक ज्यावेळेला तिकडे अयोध्येला गेले त्यावेळेला ही चॅनल्स नव्हती फक्त दूरदर्शन होत पण त्या दूरदर्शन वरती काही स्लॉट दिले जायचे काही त्यावेळेचे जा काही चॅनलचे काही रील्स रील काही जर होते अर्ध्या अर्धा असे स्लॉट दिले जायचे वेळा दिल्या जायच्या जा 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 जा। आणि जेव्हा ही माणसं ज्यावेळेला कारसेवक तिकडे गेले त्यावेळेला तिथे मुलायमसिंग यादवच्या सरकार त्यावेळेला तिकडे होतं त्या, त्या सगळ्या कारसेवकांना अनेक कारसेवकांना तिकडे गोळ्या घालून ठार मारले आणि त्यांची प्रेत तिथे ते शरीय नदीमध्ये फेकून दिली होती माझ्या डोळ्यासमोर आजही जात नाहीत ती कोण कुठचा बाबर आणि कुठच्या बाबराला सांभाळणारे आमच्याकडच्या अवलादी झालं कधी ते साधारणपणे ती अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची ची गोष्ट असेल तेव्हापासून सगळं सुरू आहे विषय त्याच्याही कदाचित अगोदरचा पासूनचा असेल पण हे सगळा कारसेवक तिथे जाणं तिथे ती आंदोलन होणं सगळ्या गोष्टी होणं आणि मग ब्याण्णव साली त्याचा सा ढाचा गेला ती पाडली गेली ब्याण्णव साली झालेली गोष्ट आहे ती ब्याण्णव साली त्यावेळेला त्याच्या अगोदर ते सगळे कारसेवक जेव्हा मारले गेले आणि आता नरेंद्र मोदींचं सरकार असताना कोर्टामधनं राम मंदिर बांधायची परवानगी मिळाली आणि आज त्यातला पहिली फेज ज्याला आपण म्हणतो पहिला भाग राम मंदिराचा आज उभा राहिला तिकडे रामलल्ला तिथे उभे राहिले प्रतिष्ठापना झाली जसं काश्मीरचं झालं तसं राम मंदिराचंच आहे मी तुम्हाला निश्चित सांगतो की नरेंद्र मोदींचं सरकार आणि त्या काळातलं सुप्रीम कोर्ट यांच्यामुळे हे राम मंदिर उभं राहिलं आणि त्या कारसेवकांच्या आत्म्यांना शांती मिळाली नाही ते शक्य नव्हतं ज्या गोष्टी योग्य आहेत त्या योग्य आहेत ज्या गोष्टी अयोग्य आहेत त्या अयोग्य आहेत मित्राचीही खरपट्टी काढायला आपण मागे पुढे पाहता ना कामा नये आणि दुश्मनाची देखील स्तुती करताना मागे पुढे पाहता कामा नये आणि मग मी विचार केला या सगळ्या गोष्टींमध्ये या देशाचं काय झालंय या देशामध्ये ज्याला आपण ज्याला उभी फूट हा जरा थोडासा विचित्र शब्द वाटतो पण व्हर्टिकल स्प्लिट ज्याला म्हणतो आपण उभी फूटच म्हणते त्याला एक तर तुम्ही मोदींच्या बाजूने असा किंवा एक तर मोदींच्या विरोधात असा दोन हजार एकोणीसला मी जे बोललोय ना आजचे जे आहेत ना विरोधी पक्ष यांची हिंमत नाही त्या गोष्टी बोलायची कारण माझा हेतू स्पष्ट होता माझा उद्देश पूर्णपणे पारदर्शक होता हे आत्ताच्यासारखं नाही आहे माझं मला मुख्यमंत्रीपद हवं होतं मला मुख्यमंत्रीपद दिलं नाही मला ही गोष्ट हवी होती मला ती गोष्ट दिली नाही म्हणून मी विरोधात हे नव्हतं तसं मला भूमिका नाही पटली म्हणून मी विरोधात केला यांच्यासारखं नाही माझं की बदल्यात काहीतरी हवं होतं म्हणून मी विरोध केला मी नाही विरोध केला त्याच्यासाठी आणि जर समजा काल उद्धव ठाकरे इकडे येऊन गेले ना हे तुमचं गेलं ते अडीच अडीच वर्ष जे काही झंगाड होतं ना अडीच वर्ष मला द्या अडीच वर्ष तुम्हाला घ्या समजा असं पकडूया की त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने मान्य केले असते तुमची अडीच वर्ष आज बोलला असतात का हे जे आज तुम्ही जे बोलतात हे बोलला असतात का नसता बोललात कारण सत्तेचा बोळा कोंबला असतो तोंडात मग आता काय बोलणार ती गोष्ट हिरावून घेतली म्हणून आग लागली खाली त्या कशाला बोलत आहेत काल इकडे येऊन त्यांनी सांगितलं की म्हणे काय कोकणामधले उद्योगधंदे हे गुजरातला जात आहेत वा रे वा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस त्यांच्या बरोबर सत्तेत बसला होता तुम्ही दोन हजार एकोणीस ते आता किती दोन हजार बावीस तिकाया, तिकाया, ते काय जे असेल ते काय तेवीस तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात म्हणजे या महाराष्ट्रामधल्या गेल्या दहा वर्षातली साडेसात वर्ष उद्धव ठाकरे सत्तेमध्ये होते का गेले उद्योगधंदे बाहेर का नाही विरोध केला तुम्ही धंदा आला की यांचा खासदार विरोध करणार आमदार पाठिंबा देणार आपण का विरोध करतो ते तरी माहितीये का माहीत नाही जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प अणुऊर्जा प्रकल्प कोकणाचा नाश होईल तिथे जर समजा स्फोट झाला तर काय होईल हे चालन तुमच्या समोर मी बरोबर बोलतोय अ बरोबर ना त्याचा स्फोट झाला तर काय होईल मी एक यादी वाचून दाखवतो मी जगातलं बोलतच नाही मी फक्त भारतातलं बोलतोय आत्ता भारतामध्ये अणुऊर्जा प्रकल्प कुठे कुठे आहेत काक्रापार पॉवर स्टेशन गुजरात स्थापना एकोणीशे त्र्याण्णव मद्रास ऑटोमिक पॉवर स्टेशन तामिळनाडू स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी नारोरा ऑटोमिक पॉवर स्टेशन उत्तर प्रदेश स्थापना एकोणीशे एक्याण्णव कासगा पॉवर स्टेशन कर्नाटक स्थापना दोन हजार राजस्थान ऑटोमिक पॉवर स्टेशन एकोणीसशे ऐंशी तारापूर अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्र एकोणीसशे एकोणसत्तर Uh, कुंदकुलम अणुऊर्जा प्रकल्प तामिळनाडू दोन हजार तेरा एवढे अणुऊर्जा प्रकल्प आता भारतामध्ये आहेत आणि सगळ्यात महत्वाचा की उद्या जर स्फोट झाला तर किती माणसं कोकणामध्ये मरतील यांची चिंता वाहणाऱ्यांना हे माहीत नाही का की भाभा ऑटॉमिक रिसर्च सेंटर हे मुंबईत आहे न्यूक्लिअर रिॲक्टर स्फोट झाला तर कसला स्फोट होतो न्यूक्लिअर रिॲक्टरचा स्फोट होतो न्यूक्लिअर रिॲक्टर मुंबईत आहे तिथे कधी मला आठवत नाही की बाबा ऑटॉमिक रिसर्च सेंटर दूर लोटा इथून काढून टाका असं कधी बोललेलं मला आठवत नाही पण कोकणामध्ये प्रकल्प येऊ द्यायचा नाही मग पुढचा कुठचा आत्ता आला तो विरोध झाला तो नाणार नाणार खासदार जाणार नाणारला विरोध करणार आणि मग लोकांना भडकवणार बागायती शेती जाते बीते वगैरे हो वगैरे माझं असं म्हणणं हे सगळं नंतर नाणार मध्ये जेवढी जमीन आज अक्वायर केलेली आहे लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत कोणी घेतल्या तो, तो जमिनी कसा निकामा झाला आणि जाणार तिकडे होणार तिथे जमीन आली कुठून बरं आली तर आली इथेच फिरत असलेल्या अनेक दलांनी जमीन लोकांकडनं कमी पा, पैशामध्ये विकत घेतली मग यांनी नाणारला ना विरोध केला मग काय मग मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी सांगितलं काय बारसू प्रकल्पाचं नवीन नाव ठेवायचं असेल तर बारसू करावं लागतं आता म्हणे बारसुरा हलवा मग बारसुरा म्हणे तिकडे पाच हजार एकर जमीन तिकडे सापडली आता बारसुरा पाच हजार एकर जमीन सापडली कशी म्हणजे कोणीतरी घेऊन ठेवली होती बाबा ना मी तुम्हाला जे सांगतोय ना हे फक्त वरवर पकडू नका याच्यामध्ये हे सगळे जमिनीचे व्यवहार आहेत यांच्याच लोकांनी घेऊन ठेवलेल्या सगळ्या जमिनी हे प्रकल्प आणायचा नाही आणायचा हे, हे सगळं ठरवायचं मग जिथे जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत तिथे जास्ती मुलांनी सरकार जास्ती पैसे देत म्हणजे तुमच्याकडनं दहा रुपयाला घ्यायची गोष्ट आणि सरकारकडनं दोनशे रुपये घ्यायचे हे सगळे धंदे इथे कोकणामध्ये सुरू आहेत आणि याच्यासाठी म्हणून पहिल्यांदा प्रकल्प थांबवायचा जमिनीची किंमत वाढवायची मग त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करायच्या हे सगळे धंदे इकडचे हे सगळे आता लोकप्रतिनिधी आहेत ना हे खासदार हा इथला यांचे हे सगळे प्रकार सुरू आहेत याला बळी पडायचे तुम्हाला तेव्हा असले हे दलाल वगैरे फिरत नव्हते इथे कोकणामध्ये बळ पटकन झाली कोकण रेल्वे या कोकणामध्ये चांगले उद्योग यावेत प्रदूषण मुक्त प्रकल्प यावेत खरंच प्रत्येकाची इच्छा आहे हे बाजूचा गोवा बघा अख्ख जग तिकडे जात जग पण गोव्यासारख्या बीच वरती जर समजा ते चित्र दृश्य दिसतं आपल्याला ते जर आमच्या कोकणातल्या किनाऱ्यावरती को दिसलं ट्वेंटी ट्वेंटी एवढी गर्दी होईल आणि मग आमच्याकडचं काय पालीभूत असतं काय आमची संस्कृती बिघडते आमची संस्कृती खराब होते दोन वेळचं अन्न देऊ शकत नाही अशी कोणती संस्कृती हो इकडची संस्कृती खराब इकडची संस्कृती मोठी मग गोवा आणि केरळा तुमचा असंस्कृत आहेत लोक गोवा पुढे चाललाय हॉटेलच्या हॉटेल्स निघत आहेत तिकडे केरळामध्ये निघत आहेत तासन तास बसलेत लोक डॉल्फिन तिथे ह्याला जातात नाही का ते जंगलात देतात ना वाघ दाखवायला सावंतवाडीत डॉल्फिन आलाय तर मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा या सगळ्या बाजूनी इतका सुंदर प्रदेश मी तुम्हाला सांगतो त्यांच्या कोकणामधला हा संपूर्ण प्रदेश आपला जो आहे ना जैव जैवविविधता म्हणतात त्याला इतक्या वेगवेगळ्या प्रकारची झाडं पानं फुलं या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी प्राणी असं हे संपूर्ण आपला जो हि काय म्हणतो सह्याद्रीची रेंज आहे ना ही आपली अख्खी अख्खं सगळं जे आहे ना खास करून हा सगळा प्रदेश सिंधुदुर्ग रद्दागिरी हा सगळा प्रदेश हा दोन नंबर नाही तो जगात दोन नंबरला ॲमेझॉनच्या जंगलानंतर हा प्रदेश येतो आणि या प्रदेशाचं आम्ही काय करतो काही नाही पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे फक्त लोक येतात गाड्या लावतात धबधब्याखाली उभे राहतात हा इतका सुंदर प्रदेश व्हायला पाहिजे याच्यामध्ये इतक्या प्रकारच्या गोष्टी यायला पाहिजे खरं तर बाकीचे कारखाने सोडून नारायणराव माझी तर इच्छा फक्त हॉटेल आणा इथे आणि इंग्लिश स्पीकिंग कोचिंग क्लासेस आणा तिकडनं बंद इंटरनल माझी कोणी जाणार नाही तिकडे गोव्यामध्ये आणि केरळामध्ये सगळेजण इकडे येतील जेवढा वेळ मिळाला मला अजूनही आठवते नारायणरावांचा सहा महिने मिळाले होते मुख्यमंत्री पदाचे जर पुढची पाच वर्ष मिळाली असती ना कोणाला इथे प्रचाराला याची गरजच लागली नसते झपाटल्यासारखं काम करणं आणि कामाचा सपाटा लावणं हे काय असतं ना हे नारायणरावांकडे बघून तुम्हाला कळेल मी आणि मी विनाकारण कोणाची स्तुतीकरणातला माणूस नाही आहे मी मला आजही आठवते नेहमी बाळासाहेब सांगायचे आम्हाला आम्ही कधी बप्पा बरं सांगतो मला ते सांगायचे अंतुले नंतर जर कामाचा कोणी जर वाघ बघितला असेल सपाटा बघितला असेल बोले आपले नारायण आणि एखादा विषय समजून घेणं समजल्यानंतर तो मांडणं हे तुम्ही असं ना का पकडू त्यांनी चार गोष्टी माझ्याबद्दल चांगल्या बोलल्या म्हणून मी आता त्याच्याबद्दल चांगल्या गोष्टी बोलतोय मी खरंच सांगतोय मला ज्या ते मुख्यमंत्री झाले त्याला मला खरंच प्रश्न पडला होता की हे कसं करणार हे मुख्यमंत्रीपद सांभाळू शकतील का तो जो मुख्यमंत्री पदाचा म्हणून जो, जो तो आवाका जो असतो ही गोष्ट हे कशी सांभाळणार काय सांभाळणार खरंच प्रश्न होता पण त्यांनी ज्या प्रकारचं मुख्यमंत्री पद त्यांनी जे हाताळलं किंवा हाकलं म्हणूया हे भल्या भल्या नाही जमले तुम्हाला एक उत्तम उदाहरण म्हणून सांगतो उत्तम उदाहरण माझ्याबरोबर इथं इथे आमचे अनिल शिदोरे आले असतील कुठे आलेत का कुठे आली आहेत नारायणरा तुम्ही कदाचित विसरून गेला असाल ही गोष्ट हे आमचे अनिल शिदोरे एके दिवशी आपले मोठी संस्था आपले अभय माहिती आहेत ना तुम्हाला सामाजिक संस्था ज्यांचे अभय भंग या अभयभंगांना घेऊन हे आमचे अनिल शिजोरे एके दिवशी नारायणराव मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गेले सभागृह चालू होत आणि बालमृत्यू कुपोषण या विषयामध्ये अभयभंग त्यांना भेटायला गेले त्याला हे आमचे अनिल शिजोरे बरोबर होते आलेत अभयभंग आले म्हटल्यानंतर बाहेर आले पटकन त्यांना बोलले की एक पाच मिनिट द्या बिघी आवडतो तो तोपर्यंत जर तुम्ही इथे बसा त्याच्या नारायणराव त्यांचा ऐकायला सुरुवात केली कुपोषित बालक हा विषय अभयभंग नारायणरावांना समजून सांगत होते नारायणराव ऐकत होते विरोधी पक्ष नेते असताना दुसऱ्या दिवशी नारायणरावांनी सभागृहामध्ये जाऊन जे भाषण केलं तो जो विषय ज्या प्रकारचा मांडला यांना शिदोर यांना अभय बंगाने सांगितलं की म्हणे मी ते भाषण ऐकताना मला असं वाटलं की हे आपल्या संस्थेचे सभासदात की काय मी पंधरा मिनिटं त्यांच्याशी बोललो पण त्यांनी तास दीड तासाच तिथे सभागृहामध्ये चिडी चुप सभागृह अख्खा चिडित चुप आणि नारायण तिकडे नारा त्या कुपोषण या विषयावरती बोलत आहेत बालमृत्यू या प्रकरणावरती बोलत आहेत एखादा विषय समजून घेणं त्याची हाताळणी कशी करण त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं हे ज्या माणसाला माहिती आहे तो आज तो माणूस तुमच्या समोर खासदार खिचा उमेदवार म्हणून उभा आहे माझी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या माझ्या सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे हात जोडून विनंती आहे त्याला निवडून घ्या ही तर विनंती आहे पण तुम्हाला एक प्रश्न पण आहे नुसताच बागड्यावर जाऊन बसणारा खासदार पाहिजे का केंद्रामध्ये मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा तुम्हाला उमेदवार पाहिजे ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं सरकार पुरत ज्या वेळेला तिथे बसेल येईल त्या वेळेला त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या कोकणा संदर्भातल्या माझे माझे जे काही मत मा आहेत माझे जे काही स्वप्न आहेत मला जे काही म्हणायचं आहे मी अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर हे बाबा रे माझ्याकडनं काम नाही होऊ शकत असं होऊ शकत नाही त्यातनं ते दे मार्ग काढणार हा झाला त्यांचा स्वभाव आणि म्हणून मला आपल्याला फक्त कोकणवासियांना माझ्या माता भगिनींना बांधवांना मला फक्त एवढंच सांगायचंय की जे कोकणामध्ये आपल्याला आणायचंय ज्याच्यासाठी म्हणून आपल्याला काही वेळाला कोकण सोडावं लागतं ती गोष्ट जर समजा उद्या कोकणामध्ये जर आपल्याकडे आली सिंधुदुर्गामध्ये आली रत्नागिरीमध्ये आली आपल्याला कोकण सोडावं लागणार नाही आपल्याला आपल्या जमिनी विकाव्या लागणार नाहीत आपल्याला आपल्याच परिवारापासून विभक्त होता येणार नाही व्हायची गरज लागणार नाही जे व्हायचं मिळणार आहे ते सगळं आपल्याला कोकणातच सगळं उभं राहील आणि यासाठी म्हणून जर समजा तुम्हाला जे काही वाटतय ते फक्त करू शकणारा माणूस हा फक्त नारायणराव राणे आहे येत्या सात तारखेला आपण नारायणरावांना प्रचंड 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 मताने आपण त्यांना विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र